झोपले नुसता युट्यूबर झाले, काम सगळं मामाला.
आला आधी काजू खाऊन दे मला, भूक लागले.
अरे ठेव ठेव.
सो गाईज, इतर बालाजी सिम्फनी आहे. तुम्हाला जर आत्यांच्या घरी यायचं असेल तर इथनं यायचा और आपको इस बिल्डिंग में सब कुछ मिलेगा, स्विमिंग पूल मिलेगा, जिम मिलेगा और सब कुछ, मतलब ऑलमोस्ट सब है. फ्लैट चाहिए वो भी पहाड़ के नजदीक, आ जाओ, दिखा दूंगा. और अगर आपको फ्लैट में बहुत बड़ी पार्किंग चाहिए, आ जाओ बॉस, दिला दूंगा. और आपको स्विमिंग पूल भी चाहिए, आ जाओ बॉस, दिला दूंगा. साथ में जिम भी चाहिए, आ जाओ बॉस, दिखा दूंगा. और साथ में ज्यादा पानी चाहिए, बॉस ज्यादा पानी नहीं मिलेगा, थोड़ा ही मिलेगा, जितना मिलेगा उतने में
एडमिशन का पैसा मांगता है तो आ जाओ.
खुश रहने का दूंगा. व्ह्यू चेक करू शकता तुम्ही, किती छान व्ह्यू आहे. सांगकामी बिनकामी काय स्कायवॉक पण आहे तिकडे वरती, पण तो सध्या पावसाळ्यात बंद आहे. आणि इकडे व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती सुंदर असं सुंदर व्ह्यू आहे. एकच नंबर, एकच. आज बॉस दिखा दूंगा. तर हा आमचा घराचा इंटिरियर आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे. बघा तुम्ही काय इकडे तुम्हाला जिन्यातून जायचं असेल तर इकडून रस्ता आहे तिकडे. तर आता तुम्ही थोडे सिनेमॅटिक्स एन्जॉय करा बाहेरचे इंटिरियरचे, म्हणजे बाहेरच्या इंटिरियरचे.
आपण home tour करूया.
चला आता घरात बघा काय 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 आहे, कसं आहे. चला चला आता घरामध्ये जाऊ, काय आहे काय नाही ब्लॉग मध्ये आपल्या home tour मध्ये कंटिन्यू राहा.
कंटिन्यू. अरे लाईटच नाही.
रुको, लाइट अब आएगी. Computer turn on living room light.
अरे आधी लाईट.
तर आपण घरात आल्या आल्या सगळ्यात पहिले म्हणजे मेन गोष्ट आपल्याला आपल्या महाराजांची मूर्ती भेटते, या आपण पाया पडून घेऊ पहिले. त्याच्यानंतर महाराजांच्या मूर्ती नंतर एक छोटासा फिश टँक आहे, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये खूपसे मासे आहेत छोटे छोटे. तर चला त्या फिश टँकच्या नंतर महाराजांची मूर्ती झाली. इकडे आपला घड्याळ सगळ्यांच्याच घरात असतो टायमिंग बघण्यासाठी. त्याच्यानंतर इकडं ह्याची मूर्ती आहे, लक्ष्मीची मूर्ती, विठ्ठल रखमाई, गणपती बाप्पा, इकडे सुद्धा गणपती बाप्पा, इकडे पण महाराज आहेत, इकडे राधाकृष्ण, इकडे गणपती, इकडे तबला पेटी बिटी आहे. त्याच्यानंतर ते तुम्ही बघू शकता, ही आमची टीव्ही युनिट आहे. आपला हा काय
ऑगी.
ऑगी
ऑगी,
आम्ही पहिले
हाय.
ऑगी झाला. इकडे हा आपला झुंबर आणि इकडे आपला सोफा सेट, या बघू शकता.
हा झुमर. बरोबर.
त्याच्यानंतर सोफ्याच्या इकडे आहेत श्रेयाची गाडी आहे, डबल इकडे काही क्रिकेटच्या टुर्नामेंटच्या ट्रॉफीज आहेत, गणपती आहेत. इथे श्रेयाची फ्रेंड,
गाणीच्या ट्रॉफी आहेत आमच्या,
इथे दादाचा माईक आहे, गणपती बाप्पा इथे आहेत.
नाचाचे पण आहेत आमच्या ट्रॉफी.
भरपूर अशा गोष्टी आहेत, तुम्ही सिनेमॅटिक्स मध्ये त्या गोष्टी बघालच, पण मी एक माझ्याशी सांगतो तुम्हाला.
हा बघा मध्ये आपलं खेळतंय,
आपला इंटेरियर पण बघा, खूप छान आहे.
छान आहे बघा, बघू शकता तुम्ही किती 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 छान आहे.
तुम्ही बघू शकता ना.
आणि ही बघा आमची बबडी.
हा मी पहिलेच आले असे ह्यांच्या सोबत.
हा चला, तर आता आपण पहिली रूम बघू, आत्या आणि काका. पूर्ण मिरर वर्क आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण मिरर वर्क आहे.
मग आपल्याला काय करायची आहे बाबा?
तुम्हाला असं वाटत असेल ह्याच्या पाठीमागे काहीतरी आहे, ह्याच्या पाठीमागे काय नाही आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण असं नाहीये. ह्याच्या पाठी सुद्धा एक रूम आहे, या बघा.
असं मला का तू?
डोर आपला आल्या आल्या आपल्याला इकडे राधाकृष्णाची मूर्ती बघायला मिळू शकते. खूप छान राधा त्याच्यामध्ये आहेत. नंतर इकडे असा बेड पाहू शकता तुम्ही, खूपच छान बेड आहे, आनंद घेऊ शकता.
हा
बरोबर आहे. इकडे वरती काहीतरी आहे आपल्याला सामान ठेवायसाठी, पाहू शकता तुम्ही वरती.
अरे आमची शिया कुठे गेली?
आणि ही बघू शकता मध्ये मध्ये धावते मस्त.
अरे आमची शिया, थांबा थांबा, आता मिळेल.
आणि इथून सुद्धा खूप छान व्ह्यू आहे.
आता छोटा बेड बघूया. आता सगळे आहे बघा.
आणि <laughs> इथून सुद्धा खूप
हा आहे टीव्ही युनिट, तुम्ही पाहू शकता. आणि इथे सुद्धा विंडो आहे.
कोणते
आणि हा आमचा बिनकामी झोपले, नुसता युट्यूबर झाले, काम सगळा मामाला करायला लागतो. तर आहे आपलं किचन, तुम्ही बघू शकता.
थंडा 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 आणि
किचन नंतर दाखव, आधी थंडा दे प्यायला, लय ताण लागले.
अरे खालशी काचेचा ग्लास ते.
अरे हो इसर इथं ग्लास होता, घे ग्लास भर पटकन थंडा. Thank you.
अरे बस का.
झाला आता आता काका चिवणी आणल्या आणि चिंबोरे आणल्या, त्यांचा बघ काहीतरी बनव जेवणाला.
अरे हंसिक, तुला काय समजतं का? गुरुवार आहे आज, भाजी खा भाजी.
आतापासूनच भाजी, श्रावण यायला अजून लय टाइम आहे.
तर आपण बघू शकता, हा हे आमचं ओपन किचन, तुम्ही बघू शकता, हे किती छान आहे.
ही आहे चिमणी. चला आता आपण पुढे बघूया. तर आपण बघू शकता आहे आमचा कन्सील स्टोव
अरे भांडी बिंडी घास ना, काय दाखवतोस तू?
हा
भांडी घास ना.
तरी नवीन केलंय, तुम्ही पाहू शकता.
काजू खाऊन दे मला, भूक लागले.
अरे ठेव ठेव.
बाबू माराची बंद कर. तर आपला किचन तर पाहून झालेला आहे. तर आता आपण आपला देवघर पाहू आणि डायनिंग सेक्शन पाहू. या चला कंटिन्यू. डायनिंग लाईट्स बेल्जियम वरून मागवल्या आहेत, काकांना राजा दादाने पाठवलेल्या आहेत. आणि हा झुंबर 2 in 1 आपण मालदीव अशी मागवलेला आहे. असं तुम्हाला वाटत असेल पण असं काही नाहीये, फक्त वाशी आहे आमचा देवघर. आणि आमची श्रिया श्लोक बोलून दाखवले. बोल.
ब्रह्मा गुरु
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुदेव नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानिनं तं द्वन्द्वातीतं गगनसदृशं एकं मत्स्यादिलक्ष्यं भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामि. रसावसं संसारं नमामि. बाप्पा सुखी ठेव.
Very good.
तर हा आमचा श्लोक. आता ती करूया.
हा, Very good.
तर आपण बघू शकता हा आहे आमचा बाल्कनी मधला व्ह्यू. आणि
तुम्ही इकडून पाहू शकता आमच्या गॅलरीतून व्ह्यू.
आणि इथं लपला होता तो.
व्ह्यू म्हणजे एकच नंबर व्ह्यू, एकच नंबर. सकाळ सकाळी का इथून कडक व्ह्यू येतो, एक नंबर एक नंबर. अख्खे सनराईज येतात देवलाच्या इथे.
आणि मग पाऊस येत होता,
आणि आता पावसाळा आहे म्हणून का जास्त एवढा हे नसेल तुम्हाला वाटत, पण एकच नंबर अख्खी ग्रीनरी दिसते. आणि खाली डायरेक्ट स्विमिंग पूल आहे, पण तो आता बंद केलेला आहे. पण ही ग्रीनरी आम्हाला थोडेच वर्षे पाहायला मिळणार आहे, कारण की 2 वर्षात तिथे सुद्धा एक बिल्डिंग येणार आहे.
कारण दोन दिवसाचा पाऊस येत होता.
म्हणून हा व्ह्यू काय कंटिन्यू करू. तुम्ही झाडं बघू शकता इकडे.
आणि इकडे श्रियाचे काही टॉईज आहेत. एलिफंट, पेपा, कुळपू, कांगारू, डॉग, बावला, काय मिकी. आणि इथे जी आहे म्हणजे स्टोरेज ठेवला सांग. स्टोरेज आहे, छोटी स्टोरेज आपण बोलू शकतो याला. आणि खालती साबणी बिबणी आहे तशाच.
तर आपण बेल्जियम वाला दादाची रूम बघूया.
चला या.
या
आपण बेलीवाले तर जात.
आल्या आल्या केक कापून बघून घ्या कोण दादा.
आहे वॉर्डरोब. आणि इथे आहे मिरर, छान असं आपण बघू
हे बघा, मी काय गेम खेळते.
आणि आपण रील सुद्धा काढू शकतो.
आणि मग त्याच्याच नंतर मिररच्याच बाजूला आलो का इथे मी बसून कधी कधी 3-3 वाजेपर्यंत पबजी खेळत असतो. मला त्याच्याच इकडे हळू का ही आहे आपली LG TV unit. Fall ceiling आहे, तुम्ही बघूच शकता. आहे बेड, या तुम्ही बेड बघू शकता.
मी गेम खेळू वाचायचे. पॅन्ट शर्ट फ्लिप करा, गेम खेळ.
बेड आहे. इकडे थोडेसे काहीतरी आर्टिफॅक्ट्स आहेत, थोडे इकडे फोटो आहेत, इकडे काहीसे अवॉर्ड आहेत कबड उघड.
रॉंग. माझा रॉंग झाला म्हणून मी नाही ना गेम खेळते.
आणि इकडे कबड आहे.
इथं मी गेम खेळते.
मग नंतर तुम्ही इकडे आला बेडच्या इकडे काय सकाळी उठल्या उठल्या जो व्ह्यू असतो एकच नंबर, एक नंबर. तुम्ही तशी झोपतो मग उठल्या उठल्या तशी व्ह्यू चेक करतो. जाऊ आता घेऊ
नाईस व्ह्यू आहे, नाईस. जो आपल्याला हॉलमधला व्ह्यू येत होता तोच इथे व्ह्यू आहे, फक्त इकडून थोडा जास्त आहे. आणि तुम्ही इथनं हा व्ह्यू झोपल्या झोपल्या पण एन्जॉय करू शकता. किती छान व्ह्यू आहे. मी माझी एडिटिंग इथेच झोपून करतो. चला बोल.
बघून झालेले आहे. आता आपण दादा बहिणींची रूम बघू, मोठ्या दादा मोठ्या बहिणींची आणि श्रेयाची रूम. चला या,
पाहूया आमची.
चला आता आपण जाऊ श्रेयाच्या रूम मध्ये.
हा, चला आता लाईट विलती लावलेला आहे. बघा, आता अजून लाईट लावायचे.
आल्या आल्या
बसायला आहे आणि खेळायला जागी माझी स्कूलमध्ये असेच आहे म्हणून बॅग ठेवली आहे. कंपास, माझी न्यू कंपास आणि ड्रॉइंग बुक सगळं ठेवले आहे. तसं असं खेळणे खेळू शकतो, अभ्यास पण करू शकतो, आपण कलरिंग पण करू शकतो.
अभ्यास पण आपण इथे करू शकतो, पण आपण अभ्यास करत नाही ना.
हा, करू शकतो ना.
हो, आपण दादाच्या रूम मध्ये आलो का एका कॉर्नर मध्ये सगळे दादाचे ऍपलचे डिव्हाइस आहे. दादाला खूप ऍपलचा वेड आहे, तुम्ही बघू शकता इथशी खूप जास्तीत जास्त तुम्हाला दादाच्या रूम मध्ये ऍपलचे डिव्हाइस दिसतील. इकडे ऍपलची मॅकबुक आहे, ऍपलचा वॉच, असे भरपूर सारे ऍपलचे डिव्हाइस आहेत इथेशी, पाहू शकता तुम्ही. आणि इथे मी बसून कधी कधी एडिटिंग करतो, पण आता पबजी खेळत आहे कारण की मला आले कंटाळा.
तुम्ही पाहू शकता किती मस्त बेडरूम आहे.
आणि हे बघा, पाहू शकता आपण बघा आमचा टीव्ही आहे. आणि हे बघ फोटो आहेत. आणि हे बघ टाइम बघायला तर चार्जर बघू दे चार्ज.
आता आमचा होम टूरचा ब्लॉग चालू आहे. लय वैतागलो. ही पोर नुसती लय टाइमपास करते, लय टाइमपास करते.
तर हा आहे वॉर्डरोब, तुम्ही बघू शकता. आणि इथे सुद्धा मिरर आहे छानसं फोटोशूट करायला.
इकडे आलो आपण का दादाचा वॉलड्रॉप आहे. ही वॉलड्रॉप बोलते आपल्या सोप्या भाषेत कपाट किंवा अलमारी. बघा दादाच्या ह्याच्यामध्ये काय कोट बीट आहे, सगळा मोबाईल बिबाईलचं असं एवढं आहे, कपडे बिपडे आहेत, जे दादा कमी जास्त मी घालतात. चला, आणि इकडं आहे आणि ही खिडकी खोलली का इतका छान वारा येतो, एकच नंबर. या रूम मध्ये म्हणजे खरा बघायला गेलो तर आता मी खेळतो पबजी. मी ते नॉक व्हायला आलेलो आहे.
अरे ठेव ठेव.
वरचा इंटेरियर पाहू शकता आणि नंतर सोफ्याच्या इकडे ही लाईट आहे, ही लाईट बघू शकता. पण ती काही कारणामुळे हिने त्या लाईटीच्या वायरीवर पाणी टाकला म्हणून ती लाईट चालू होत नाही, तेच कारण आहे. ब्लॉग मध्ये टोपी काय घालतं माहितीये? एकमेव कारण तुम्ही या साईडची माझी कट पाहू शकता आणि या साईडची कट पहा, तुम्हाला काय वाटतं म्हणून मी माझ्या ब्लॉग मध्ये टोपी घालत असतो. तर हा एकमेव कारण, हाच कारण आहे. पण ती आज काही कारणास्तव मुलं टोपी काढावी लागली. आपण कुठल्या होडीवर बसले फ्लोट होतंय, कारण की लाईट बघू शकता खूप छान. असा इथे बसलो का असं वाटतं आपण कशावर तरी फ्लोट करतोय पाण्याच्या वरती. बघा तुम्ही टीव्ही मध्ये व्ह्यू.
थांबा जरा, आम्ही येऊ.
तर काय हा होता आमचा ओव्हरऑल home tour.
चल.
जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या इंटिरियर बद्दल काय आवडलं असेल तर तुम्ही मला इंस्टावर DM करू शकता किंवा युट्यूबवर सुद्धा मला कमेंट करू शकता. मी तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेन.
Fame. What you're looking at, baby, is a mother.